संकट मोचक गणेशजीच्या स्थापनेबरोबर भूमातेच्या कुशीत वृक्षदेवतेची स्थापना करून वातावरण गणेशमय करावे. सुरेंद्रसिंग पाटील. आज गणेश चतुर्थीच्या पूर्वसंध्येला खडका तालुका भुसावल येथे सामाजिक कार्यकर्ते श्री भरत टेलर व दीपक बोरणारे यांच्या विनंतीवरून त्यांच्या घराजवळ रस्त्यावर पर्यावरण जागर प्रतिष्ठानचे संचालक सुरेंद्रसिंग पाटील, खडका गावचे पोलीस पाटील दारासिंग पाटील, सामाजिक कार्यकर्ते रणजित सिंग राजपूत, चरण सिंग चौधरी यांच्या उपस्थितीत करण्यात आला. त्यावेळी खडका गावचे पोलीस पाटील श्री दारासिंग पाटील यांनी सर्व खडके गावातील प्रत्येक घरातील सदस्यांनी संगोपनासहित वृक्षारोपण करावे अशी विनंती केली. तसेच रणजित सिंग राजपूत यांनी भरत टेलर व दीपक बोरणारे यांच्या मागणीनुसार आज गणेश चतुर्थीच्या पूर्वसंध्येला आमच्याकडे गावात यशस्वीरित्या पार पडला, त्याबद्दल धन्यवाद दिले. पर्यावरण जागर प्रतिष्ठानचे संचालक सुरेंद्रसिंग पाटील यांनी उद्यापासून गणेशोत्सवाचे आगमन होत असून आपले आराध्य दैवत संकटमोचन गणेशजीच्या स्थापनेबरोबर भूमातेच्या कुशीत वृक्षदेवतेची स्थापना करून वातावरण गणेशमय करावे अशी विनंती केली. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
आदरणीय सुरेंद्र सिंग दादा पाटील या- यांच्या माध्यमातून खडके गावामध्ये एक वृक्षारोपणाचा कार्यक्रम एक छानपैकी घेण्यात आला, प- पार पडला आहे. वृक्षारोपण हे काळाची काळासाठी खूप गरजेचं झालेलं आहे. गावातील आमचं आमच्या गावातील सर्व गावकऱ्यांना आमची एक अ, विनंती आहे की बा जास्तीत जास्त लोकांनी गावामध्ये <clears throat> सहभाग घ्यावा, वृक्षारोपणात सहभाग घेऊन जास्तीत जास्त वृक्षारोपण करायचा <clears throat> उद्दिष्ट गाठायचं आहे. त्याबद्दल एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो.
एक आज खडके गावामध्ये भरत टेलर व शीतल पॅलेस यांनी विनंती केल्यानुसार वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. सदर वृक्षारोपण आता उद्या आपल्या इथे गणेश उत्सव सुरू होत आहे. उद्यापासून संकट मोचक मोचक म्हणून गणेशाची गणेश संकट मोचक गणेशाबरोबर वृक्ष भूमातेला भूमातेच्या कुशीमध्ये वृक्षदेवतेची स्थापना गणेशाबरोबर करावी सर्वांनी. कारण आपल्या इथे आता प्रत्येकाच्या घरी सरस्वती, लक्ष्मी, गणेशजी असा फोटो असतो. सरस्वती म्हणजे विद्येची विद्येची देवता सरस्वती मानली जाते. आपण प्रत्येक म्हणजे नुसतं अभ्यासी अभ्यासक म्हणून नाही, पुस्तकी ज्ञान नाही, आपण प्रत्येक क्षेत्रात जेही काम करतो त्याची विद्या म्हणजे सरस्वती देवी देत असते. त्यानुसार आपण लक्ष्मी प्राप्त करतो. लक्ष्मी म्हणजे पैसा. आपल्याला घरदार चालवण्याकरता लक्ष्मीची आवश्यकता असते.
त्याच्यानंतर गाडी, बंगला, घर सगळं काही आपण घेतो, पण गणेशमय वातावरण होण्यासाठी निरो निरो निरोगी आयुष्य जगणे हे फार महत्त्वाचे आहे. शेवटपर्यंत निरोगी आयुष्य, ज्याचं आयुष्य जो निरोगी आयुष्य जगतो तो तो खरा गणेशमय माणूस गणला जातो. तरी म्हणजे आता सद्यस्थितीत आपल्या इथे आपण नैसर्गिक सं साधन संपत्ती काही प्रमाणात कमी केलेली आहे, त्याचा आपल्याला फार मोठा फटका बसत आहे. आप अनेक संकटांना आपल्याला तोंड द्यावे लागत आहे. त्यानंतर रोगराईला आपण घाबरून घरात बसत आहोत. हे सर्व जाण्याच्या दृष्टीने वृक्षारोपण करणे अत्यंत गरजेचे आहे. तरी माझी सर्वांना विनंती आहे की गणेशाबरोबर वृक्षारो वृक्षदेवतेची स्थापना करावी.
आज आमच्या खडके गावामध्ये अ, श्री भरत टेलर आणि दीपक भाऊ बोरनारे यांच्या विनंतीवरून वृक्षारोप वृक्षारोपणाचा कार्यक्रम सुरेंद्रसिंग भाऊ यांच्या हस्ते पार पडला. आमच्या गावचे पोलीस पाटील श्री दारासिंग राजपूत हे सुद्धा कार्यक्रमाला उपस्थित होते आणि हा कार्यक्रम गणेश चतुर्थीच्या पूर्वसंध्येला यशस्वीरित्या पार पडला. धन्यवाद साहेब.
आज भरत टेलर यांनी पोलीस पाटील दारासिंग पाटील दारासिंग पाटील यांच्या उपस्थितीत पूर्व गणेश चतुर्थीच्या म्हणजे गणेशोत्सवाच्या प पहिल्या दिवशी का वृक्षारोपण करून लोकांना संदेश देण्याच्या दृष्टीने वृक्षारोपणाचा कार्यक्रम खडका या गावी आयोजित केला. आपण आता म्हणजे आता गणेशाची जी स्थापना होते त्याबरोबर आपण पाच फळांचा नैवेद्य दे गणेशजीला अर्पण करत असतो. फुलं फळ पाच फळं आणि फुलांचं फुलांच्या माळा बनवत असतो. तर माझा असे माझी अशी विनंती आहे की प्रत्येकाने ज्याला पाच फळं आपल्याला इथे लावायची जागा आहे घरी किंवा शेतामध्ये लावून लावून म्हणजे तेच फळं पुन्हा आपल्याला पुढील वर्षी त्या फळांपासून तेच आपल्या शेतातले फळं निर्माण करून स्वतःच्या घरचे फळं फळांचा नैवेद्य दाखवा दाखवता येईल. या दृष्टीने पाच फळांचे झाडं लावावी, फुलांची झाडं लावावी व आपला देश फल अन्नधान्याबरोबर फ फल फुलं समृद्ध करू करावा ही विनंती.